मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक जिवंत नाटक आहे. इथं नायक, खलनायक, साईड रोल आणि बॅकस्टेज प्लॅन सगळं एका दिवसात बदलतं. आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर ज्यानं सध्या सगळीकडे राजकीय वातावरण पेटवलं. मनसे महाविकास आघाडीत जाणार का आणि त्यावर काँग्रेसची प्रतिक्रिया नेमकी काय आहे? गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात चर्चा होती, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, ठाकरे बंधू पुन्हा एका स्टेजवर येतील का? आणि झालं अगदी तसंच, राजकीय नकाशाच बदलला. त्यावेळेस दुसरी बातमी समोर आली, मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीत प्रवेश करणार का? मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा रंगल्यात आणि त्यावेळी हे दोघेही एकत्र येतील हा विश्वास आता महाराष्ट्राला आहे. त्याचवेळी काँग्रेसच्या गोटातून एक मोठी बातमी बाहेर आली. काँग्रेसनं म्हटलंय, मनसेसोबत कोणती युती होणार नाही. एकदम स्पष्ट, ठाम आणि निर्धारानं. मित्रांनो, हे असं घडलं कसं हे या सविस्तर समजावून घेणं गरजेचं आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा बिगुल वाजलाय, म्हणजे आता सगळे पक्ष आपापली गणितं मांडतायत. नगर परिषद, नगरपंचायती आणि काही ठिकाणी महापालिका निवडणुका. राजकीय हालचाली वेगानं सुरू आहे. राजकारणात एक जुनी म्हण आहे, निवडणूक जवळ आली की शत्रूही मित्र होतात. पण महाराष्ट्रात काय चाललंय बघा, इथं तर मित्रही शत्रू बनायला उभे आहेत. टिळक भवन, काँग्रेसचं मुख्यालय, मुंबईच्या हृदयात असले. त्या दालनात एका बंद दरवाजाच्या आत मोठी बैठक सुरू आहे. काँग्रेसचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसले. कॉफीचे मग हातात, समोर फाईल्स आणि विषय मनसेसोबत युती करायची की नाही. काही नेते म्हणाले, राज ठाकरे आता बदललेत, ते सत्तेच्या विरोधात बोलतात, मोदींवर हल्ला करतात, ते आघाडीला उपयोगी ठरतील. पण काही वरिष्ठ नेते एकदम ठाम, मनसे हा इंडिया आघाडीचा भाग नाही, त्यांची विचारसरणी वेगळी आहे, आम्ही काँग्रेस आहोत, आपलं तत्व वेगळं आहे. आणि त्या क्षणी निर्णय झाला, मनसेसोबत कोणतीही युती नाही. मित्रांनो, राजकारण म्हणजे केवळ सत्तेसाठी एकत्र नाही एकत्र येणं नाही, ते विचारांचं युद्ध असतं. आणि काँग्रेस म्हणजेच मनसेसोबत जाणं म्हणजे आमच्या विचारसरणीला विरोध करणं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, राज ठाकरे यांनी गेल्या काही महिन्यात राजकीय दिशाच बदलली. कधी उद्धव ठाकरेंच्या जवळ जात आहेत, कधी भाजपच्या मंचावर टीका करतायत, तर कधी थेट निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करतायत. म्हणजे राज ठाकरे पुन्हा एकदा राजकीय केंद्रबिंदू बनले. गेल्या महिन्यात जेव्हा मनसेनं मतदार यादीतील घोळाविरोधात आंदोलन केलं तेव्हा त्यांच्यासोबत उद्धव ठाकरेंच्या गटातले नेतेही उपस्थित होते. त्या आंदोलनात राज ठाकरे थेट सहभागी झाले आणि तिथूनच अफवा सुरू झाल्या, मनसे महाविकास आघाडीत येणार का? पण काँग्रेसनं लगेच ब्रेक मारला. काँग्रेसच्या बैठकीत एका नेत्यानं म्हटलं, राज ठाकरे आघाडीच्या मंचावर दिसले तर आमचा परंपरागत मतदार गोंधळेल. दुसरा नेता म्हणाला, मनसेचं टार्गेट भाजप आहे, पण त्यांची पद्धत वेगळी आहे, त्यांची भाषा आणि काँग्रेसची विचारधारा जुळत नाही. म्हणून ठरलं मनसेसोबत युती नाही. इंडिया आघाडीत असलेले पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट आणि काँग्रेस हे एकत्र राहणार. पण मित्रांनो, हा निर्णय छोटा वाटतो, पण त्यामागं मोठं राजकारण आहे. मनसे आघाडीत आली असती तर भाजपसाठी हा मोठा डोकेदुखीचा विषय झाला असता.
कारण मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या ठिकाणी raj thackeray अजूनही मराठी मतांवर प्रभाव ठेवतात, पण काँग्रेसनं मनसेला बाहेर ठेवलं म्हणजे त्यांनी भाजपलाही थोडा दिलासा दिला आता या निर्णयानंतर असं म्हणावं लागेल. raj thackeray या सगळ्याबाबत आता काय करतील हा प्रश्न सगळ्यांना पडलाय. raj thackeray हे मनानं बंडखोर आहेत, त्यांना कोणी नाकारलं की थेट मैदानात उतरतात. ते आता स्वतंत्रपणे लढतील का की काहीतरी नवीन समीकरण तयार करतील? पण राजकीय विश्लेषकांचं म्हणणं असं आहे, काँग्रेस राष्ट्रवादी वेगळी लढेल आणि मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना युती करून वेगळी लढत होईल आणि भाजप, एकनाथ शिंदेंचा गट, अजित पवारांचा गट अशी तिहेरी लढत या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकते. उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे दोन भाऊ, दोन विचारधारा, पण एकच मूळ आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा. हे दोघं जर पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रात नवं पान उघडेल, पण काँग्रेसनं जर दार बंद ठेवलं तर मनसेसाठी इंडिया आघाडीचं दार कायमचं बंद होऊ शकतं. काँग्रेसनं स्पष्ट सांगितलंय, युती होईल पण फक्त इंडिया आघाडीतील पक्षांसोबतच, म्हणजे मनसेचं नाव त्या यादीत नाही. आणि हा आता हा निर्णय दिल्लीत पाठवण्यात येणार आहे. हायकमांड मंजुरी देईल का नाही हे बघायचं आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, raj thackeray पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. त्यांचं प्रत्येक पाऊल सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण हे समुद्रासारखं आहे, वर शांत दिसतं पण खाली प्रचंड वादळ असतं. मनसे आणि काँग्रेसचे समीकरण आता कसं वळण घेतंय ते पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण सध्या एवढं म्हणता येईल, खेळ अजून संपलेला नाही, तो आता खऱ्या अर्थानं सुरू झाला. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.